मनसगाव येथे शेगाव ग्रामीण पोलिसांची वरली मटका जुगारावर धडक कारवाई. आठ हजार सहाशे चाळीस रुपये रोख आणि जुगाराचे साहित्य जप्त. शेगाव तालुक्यातील मनसगाव येथे वरली मटका जुगार चालवणाऱ्या एकावर पोलिसांनी छापा टाकून रोख रकमेसह जुगाराचे साहित्य जप्त केले आहे. ही कारवाई दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी करण्यात आली. Police head constable Sudhakar Thorat यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी रवी साहेबराव चराटे, वय पस्तीस, राहणार मनसगाव यांच्यावर कलम बारा अ अंतर्गत पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीण येथे कायमी गुन्हा क्रमांक एकशे पन्नास बाय दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी छापा टाकून केलेल्या कारवाईत आरोपींच्या ताब्यातून वरली मटक्याचे दोन चिठ्ठ्या, आठ हजार सहाशे चाळीस रुपये रोख, एक डॉट पेन आणि एक आयटेल कंपनीचा जुना मोबाईल मिळून एकूण नऊ हजार सहाशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई police head constable Shriram Chaudhari यांच्या नेतृत्वाखाली व तपास अधिकारी ए एस I Dhanraj Mane यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आरोपीवर पुढील तपास सुरू आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.